इकडं एक राहुरी तालुक्यातील, राहुरीच ना, राहुरी तालुक्यातील एक इंजिनियर मुलगा आलेला आहे. ते त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती देतील. तुमची जन्मतारीख काय?
25/5/1995.
95चा जन्म आहे. आणि शिक्षण?
माझं BE chemical engineering झालेलं आहे आणि मी SAP PPQM consultant म्हणून काम करतो.
कुठे आहे सध्या जॉबला?
पुण्यात.
पुण्यामध्ये जॉब.
लोकेशन.
बाणेर लोकेशनला. गावाकडे काही शेती?
गावाकडे माझे 5 एकर शेती आहे.
5 एकर शेती. भाऊ बहीण किती?
भाऊ बहीण नाही.
भाऊ नाही, बहीण नाही. आई वडील आहे?
आई वडील आहे.
हां, बरं. आई वडील काय करतात? वडील काय करतात?
वडील माझे इलेक्ट्रिकलचे कॉन्ट्रॅक्ट येतात.
हां, इलेक्ट्रिकलचे कॉन्टॅक्ट आणि शेती. हां, आणि तालुका कोणता तुमचा? राहुरीच ना?
राहुरी तालुका, जिल्हा अहिल्यानगर.
अहिल्यानगर. मामाचा तालुका, जिल्हा?
वैजापूर आणि छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती राहुरी तालुक्यातील इंजिनियर मुलगा पुण्यात नोकरीला आहे. चांगला पॅकेज आहे. गावाकडं 5 एकर शेती आहे आणि मुलाची तशी इंजिनियरच मुलगी पाहिजे अशी काही अडचण
नाही. शिक्षण व्यवस्थित झालेलं पाहिजे.
शिक्षण इंजिनियर असले तर उत्तम, इंजिनियर नसेल MBA, MCA, MSc असली तरी चालेल. ग्रॅज्युएशन झालेली मुलगी असावी. मुलगा दिसायला हँडसम आहे. थोडी अपेक्षा त्या अनुरूपतेप्रमाणे असावी, सुंदर मुलगी असावी. आणि काही मोठं लग्न करा असंच पाहिजे तसं काही अटीतटी नाही.
असं काही अपेक्षा
एक सर्वसाधारण लग्न टाईप लग्न करून देणार आहे आणि समाधान असावं. मुलगा निर्व्यसनी का कधी मध्ये घेतात?
काहीच काहीच नाही, काहीच नाही.
नाही ना? सणावाराला मित्रांना पाजली तर असते.
आम्हाला नाही, काहीच नाही. सुपारी खांडाचे व्यसन नाही. आमच्या खानदानात व्यसन नाही.
तर निर्व्यसनी चांगला मुलगा आहे. ज्यांना असा निर्व्यसनी राहुरी तालुक्यातील इंजिनियर मुलगा पाहिजे त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी प्रोफेशनल कुरिअरच्या वरती आहे, पहिल्या मजल्यावर. आमच्याकडे इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी अशी उच्च शिक्षित मुलामुलींचीच नाव नोंदणी केली जाते. आज आणि उद्या परवा दिवाळीनिमित्त 3 दिवस अगदी मोफत सेवा ठेवलेली आहे. कोणी या सगळ्या फायली बघा, आवडलेल्या सरांशी संपर्क करा. आता यांच्या नातेवाईकातले 3-4 लग्न जमल्यामुळे यांना फी भरा जरी नाही म्हणलं तरी फी भरूनच जाणार आहे, आज ना उद्या भरणारच आहे. अशा पद्धतीने कुणालाही आम्ही आग्रह करत नाही. फक्त एकच इच्छा आहे, सणाला मुलं मुली आलेले आहे. आता ज्यांना मोफत सेवेचा लाभ घ्यायचा त्यांनी मोफत सेवाचा लाभ घ्यावा. ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं त्यांच्यासाठी 6 महिन्याकरता 3000 रुपये फी आहे, 1 वर्षाकरता 5000 रुपये आहे, स्पेशल केला तर 10,000 आहे. ज्याला जे योग्य वाटलं त्यांनी करा, पण कमीत कमी सणाचे 3 दिवस मोफत सेवेचा लाभ घेण्यासाठी या. आणि ज्यांना यांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी संपर्क करावा. मी त्यांचे पूर्ण नातेवाईकाला ओळखतो. फॅमिली चांगली आहे, उच्च शिक्षित आहे, वेल सेटल आहे, निर्व्यसनी कुटुंब आहे आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील आहे.